डीकेटीई सोसायटीची स्थापना एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये झाल्यापासून शैक्षणिक क्षेत्रात डीकेटीईने नेहमी प्रगतीचा चढता आलेख ठेवलेला आहे. शैक्षणिक क्षेत्रात आदर्श कार्य करणारी संस्था म्हणून संस्थेचा नावलौकिक जागतिक पातळीवर होत आहे. या संस्थेच्या नुकत्याच झालेल्या गव्हर्निंग काउन्सिल मीटिंगमध्ये डीकेटीई सोसायटीच्या एक्झिक्युटिव्ह डायरेक्टरपदी रवी आवाडे यांची बिनविरोध निवड झाली आहे. रवी आवाडे हे इंजिनियर असून त्यांनी एम बी ए ही पदवी संपादन केली आहे. याशिवाय शैक्षणिक क्षेत्रात असणारा त्यांचा अनुभव व कार्यपद्धती, आंतरराष्ट्रीय स्तरावर इन्स्टिट्यूट व इंडस्ट्रीजशी असलेले त्यांचे हितसंबंध, शैक्षणिक कार्य आणि त्यांच्या संकल्पनेतून डीकेटीईमध्ये उदयास आलेला स्टार्टअप कट्टा या माध्यमातून इव्होशनल व एलेन या देशातील अग्रेसर कोचिंग इन्स्टिट्यूट बरोबर केलेला करार या सर्व बाबींचा विचार करून त्यांची डीकेटीईच्या एक्झिक्युटिव्ह डायरेक्टरपदी निवड करण्यात आली आहे. डीकेटीई मार्फत स्टार्टअप व इनोव्हेशन यामध्ये ए आयचा आधुनिक तंत्रज्ञान निर्मितीसाठी रवी हे प्रयत्नशील राहतील, असे उद्गार संस्थेचे उपाध्यक्ष प्रकाश आवाडे यांनी या निवडीवेळी काढले. डीकेटीईचे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर म्हणून रवी आवाडे यांनी त्यांचे मनोगत व्यक्त करीत असताना सर्वांच्या सहकार्याने संस्थेला प्रगतीच्या पथावर नेऊ असा विश्वास व्यक्त केला. निवडीबद्दल डीकेटीईचे अध्यक्ष कल्लाप्पाण्णा आवाडे, माजी मंत्री प्रकाशअण्णा आवाडे, मानद सचिव डॉक्टर सपना आवाडे व सर्व ट्रस्टनी रवी आवाडे यांचे अभिनंदन केले व त्यांना भावी कार्यास शुभेच्छा दिल्या. यावेळी संस्थेच्या डायरेक्टर डॉक्टर एल एस अडमुटे व सर्व विभाग प्रमुख उपस्थित होते.